नमस्कार, मी आनंद सोनटक्के, Prasar Marathi News मध्ये आपले स्वागत आहे. दिनांक चोवीस जानेवारी रोजी नांदेड शहरातील शिव पार्वती मंगल कार्यालय येथे गुरु रविदास समाज महिला मंडळाच्या वतीने कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. पाहूया याविषयी सविस्तर माहिती.
गुरु रविदास समाज महिला मंडळ नांदेड यांच्या वतीने राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, शेख फातिमा बी, मुक्ता साळवे यांची जयंती, हळदी कुंकू समारंभ, बहन कुमारी मायावती यांच्या वाढदिवसानिमित्त स्नेहमिलन व समाज प्रबोधनाचे कार्यक्रमाचे आयोजन दिनांक चोवीस जानेवारी रोजी नांदेड शहरातील शिवपार्वती मंगल कार्यालय येथे करण्यात आले आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ मंगलाताई अशोक जोगदंड, प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्राध्यापक डॉक्टर कविता गंगाधर सोनकांबळे, प्रमुख अतिथी म्हणून सौ अंजली नरवाडे, स्वागत अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर उषाताई कांबळे यांची उपस्थिती लाभणार आहे. तरी या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त महिलांनी उपस्थित राहावे असे आवाहन गुरु रविदास समाज महिला मंडळ नांदेड यांच्या वतीने करण्यात आले आहे.
सर्वांना माझा नमस्कार. जय रविदास, जय भीम, जय संविधान. येत्या चोवीस तारखेला गुरु रविदास महिला समाज मंडळातर्फे हळदी कुंकवानिमित्त प्रबोधनाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. या दरवर्षी हा कार्यक्रम आम्ही आयोजित करतो, तर हे वर्ष सातवे वर्ष आहे. या कार्यक्रमानिमित्त सर्व समाजातील महिलांना जनजागृती, प्रबोधन, मार्गदर्शन, महिलांच्या अज्ञान, अंधश्रद्धा आणि त्यांच्यात असलेलं सक्षमीकरणाचं काम आम्ही करत आहोत. दरवर्षी बहुसंख्य महिला, सर्व समाजातील महिला या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहत असतात. आमचा हा कार्यक्रम शिवपार्वती मंगल कार्यालय या भावसार चौक या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी या ठिकाणी सर्वजण वेळेवर उपस्थित राहावं असे मी सर्वांना नम्र विनंती.
सर्वांना जय रविदास. मी सौ मीरा दिलीप सोनटक्के. चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे, त्या कार्यक्रमात अध्यक्ष म्हणून सौ मंगलताई अशोक जोगदंड, प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर कविता गंगाधर सोनकांबळे, तसेच प्रमुख अतिथी सौ अंजली रवी नरवाडे, प्राध्यापक डॉ तसेच स्वागत अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर उषाताई कांबळे. तसेच या कार्यक्रमात हे अतिथी उप उपस्थित राहून या कार्यक्रमाचा विषय भारतीय स्त्रियांचे परिवर्तन परिप परिवर्तनवादी चळवळीतील योगदान यावर व्याख्यान होणार आहे. तरी सर्वांनी उपस्थित राहावे.
जय रविदास. मी सौ प्रतीक्षा शैलेश बाबरे. चोवीस जानेवारी रोजी आयोजित केलेल्या कार्यक्रमात सर्वप्रथम उपस्थित राहणाऱ्या पाच महिलांना दोन चांदीचे नाणे सात व पाच ग्राम असे असतील, तीन पैठणी साड्या, पाच महिलांना गुरु रविदास प्रतिमा, उर्वरित सर्व महिलांना वाणरूपी भेट देण्यात येणार आहे. तरी सर्व महिलांनी याचा लाभ घ्यावा व सर्व महिलांनी जास्तीत जास्त उपस्थित राहावे.
जय रविदास. मी सौ मीनाक्षी नारायण वाघमारे. अ, संत श्री शिरो गुरु रविदास अ, समाज महिला मंडळ आयोजित हळदी कुंकू फक्त हे नाव आहे, हा तर खरं तर प्र प्रबोधनाचा अ, उद्देश आहे या कार्यक्रमाचा. तर सर्व महिलांनी जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. या कार्यक्रमाला लाभलेल्या अध्यक्षा मंगला मंगलताई जोगदंड आणि प्रमुख अ, अतिथी म्हणून लाभलेल्या अंजली नरवाडे, डॉक्टर कविता गंगाधर सोनकांबळे आणि स्वागताध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत प्राध्यापक डॉक्टर उषाताई कांबळे. आणि या कार्यक्रमात आम्ही भेटवस्तू पण ठेवलेल्या आहेत की ज्या सर्वप्रथम येणाऱ्या महिलांना सात ग्राम आणि पाच ग्रामचं नाणं आहे, पाच साड्या आहेत आणि पाच अ, गुरु रविदासांच्या अ, प्रतिमा आहेत, त्या पण भेट देण्यात येणार आहेत. आणि अ, उर्वरित महिलांना वानरूपी भेट, आकर्षक भेट देण्यात येणार आहे. तर सर्व महिलांना विनंती आहे की चोवीस जानेवारी रोजी शिव पार्वती मंगल कार्यालय येथे होणाऱ्या हळदी कुंकू या कार्यक्रमात स्नेहमिलन सोहळ्यात आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थितीला अ, देऊन आम्हाला सहकार्य करावे. जय रविदास.
सर्वांना माझा जय रविदास. मी सौ भाग्यश्री शिवराज कांबळे. गुरु रविदास महि समाज महिला मंडळ नांदेड आयोजित नांदेड कार्यक्रमामध्ये विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आलेले आहे. जसे की लहान मुलाचे नृत्य, वक्त्यांचे भाषणं, लहान मुलांचे भाषणं, संगीत खुर्ची आणि उखाणे, महिलांसाठी उखाण्याची स्पर्धा होण्यात येणार आहे. तरी सर्वजण चोवीस जानेवारी या दिवशी शिवपार्वती मंगल कार्यालयात उपस्थित राहून आम्हाला सहकार्य करावे.
जय रविदास. माझं नाव मनीषा विठ्ठल कांबळे. गुरु रविदास समाज महिला मंडळ नांदेड आयोजित ठिकाण अ, दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस. ठिकाण आहे भावसा चौक, शिवपार्वती मंगल कार्यालय, नांदेड. सर्वांनी उपस्थित राहावे महिला मंडळाने.